पुष्प अर्पण करतायत. घेऊन येतोय कमळाची फुगडी. एका फुलाच्या चार पाकळ्या, एका फुलाच्या चार पाकळ्या, दिसाया जरी वेगवेगळ्या, मस्त गंधात गंध, पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. चिरे बाई चिरे दगडी चिरे, पाण्यातले कमळ पुष्प कर कर फिरे, फुलात फुल कमळाचे बाई कमळाचे, फुलात फुल कमळाचे बाई कमळाचे, श्री विष्णू चरणी वाहायचे बाई वाहायचे. चला तर मंडळी, यांनी मोर नाचवला नाही का? आम्ही पण येताना वाटेत मोर बघितला होता. चला पाहूया. अग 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 अनिता, मोर कसा नाचतोय? असा असा असा. अग अग विशाखा, मोर कसा नाचतोय? असा असा असा. अग अग सारिका, मोर कसा नाचतोय? असा असा असा. असा ग असा, असा ग असा, असा ग असा. अजून दाखवते वेगळ्या पद्धतीने. माझ्या अंगणात मोरियो आईलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोरियो आईलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. फुगड्या खेळायला आल्या ग पोरी, ढोलक्या ढोलकी वाजवतो भारी. फुगड्या खेळायला आल्या ग पोरी, ढोलक्या ढोलकी वाजवतो भारी. तालावर नाचवितो बाईयो, तालावर नाचवितो, मोरियो घुंगरू वाजवितो, मोरियो घुंगरू वाजवितो. ब्राह्मणदेव मंदिरात मोरियो आयलाय, गणपती मंदिरात मोरियो आयलाय, मोर कसा नाचवितो, मोरियो घुंगरू वाजवितो, मोरियो घुंगरू वाजवितो. हिरव्या रानात मोर बघ पोरी, त्याने ग पिसारा फुलवला भारी. हिरव्या रानात मोर बघ पोरी, त्याने ग पिसारा फुलवला भारी. तालावर नाचवितो आयो, तालावर नाचवितो, मोरियो घुंगरू वाजवितो, मोरियो घुंगरू वाजवितो. आंबा कोकणचा राजा आणि या कोकणच्या राजाला चिम्मा फुगडीमध्ये न घेऊन कसं चालेल बरं? चला पाहूया, घेऊन येतोय चिम्मा फुगडी. घेते खोचून पदर बाई मी ठसक्यात, घेते टेचून ग सेल्फी बाई मी पेचात, आता होऊन जाऊ दे पुन्हा जोरात, जिथे.
जाऊ तिथे नाचू आम्ही दोऱ्यात. खेळू झिमाग झिमाग झिमाग, खेळू झिमाग झिमाग झिमाग. माझ्या झिम्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. खेळू झिमाग झिमाग झिमाग, खेळू झिमाग झिमाग झिमाग. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिमा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचं भीम, भीम गेलं फुटून पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या या गुलालांचा मार, आमच्या वेण्या झाल्या लाल. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. वरणावनी घाल माझी वेणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा. रत्नी नाकात बुगडी, कानात टिळा कपाळी कुंकवाचा, टिळा कपाळी कुंकवाचा. झटपट पाणी घाल माझी वेणी, वेणीत फूल चाफ्याचा, मालवणी बाणा माझ्या आप्पाचा. झटपट पाणी घाल माझी वेणी.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
पूर्वीच्या काळी वाहनं नव्हती बरं का, बैलगाडीने प्रवास केला जायचा. लग्नाची वराडं सुद्धा बैलगाडीतनंच जायची, इवाना नवरी सुद्धा बैलगाडीतनंच प्रवास करायची. आता कसं जमाना बदलत गेलाय तशी तशी नवीन वाहनं येत गेली आणि त्यानंतर बैलगाडीनंतर आली ती सायकल, नाही का? चला पाहूया, घेऊन येतोय तुमच्यासाठी बैलगाडी फुगडी आणि सायकल फुगडी. माझ्या कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो गौरव भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, गण आला 10 दिस माझ्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावाचं दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. दमा दमाने हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो आगमोडी. कारी न येवा बशी न येवा, नाहीतर सुसाट अंगी गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. फणसाची कापा आंबा पोळी, काजूची बर्फी नारवडी, तळलेली मांदेली पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी. लाटांची सुरेल अदाकारी, टुमदार घराला देखणी माडी. मौजेन राहूया रीत पाहूया, समंदराची दौलत न्यारी. कोकणची भावांनो करा वारी, दया विसरून जाशा दुनिया सारी. गणपती रायाची आरती गाया, जमली नाती गोती सारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणावाटे तुम्ही वळवा गाडी. चला तर मंडळी, घेऊन येतोय दिंडा मोड गं पोरी. पण तुम्ही दिंडा मोडू नका बरं का. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी एकतरी झाड नक्कीच लावा. आणि त्याचबरोबर मुलींनी किती सक्षम व्हायला पाहिजे. 2 महिन्यापूर्वी एक मुलगी जी बेपत्ता झाली होती, तिचा कालच मृतदेह आढळला नाही का गोटोसमध्ये. मग मुलीने स्वतःला किती सक्षम करायला पाहिजे हे सांगतील या गीतातून. चला पाहूया, घेऊन येतोय दिंडा मोड गं पोरी प्रकार. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, मुली शिक ग पोरी, तुला शिकायचं लय भारी. शिक्षणा संगे कराटे शिक, रोड रोमियो ना तू घालू नको भीक, येता प्रसंग बिकट तुझ्यावरी. ओ चंडिका राणी अग पोरी, मुली शिक ग पोरी, तुला शिकायचं लय भारी. दारी होता मका हाक मारी काका, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या. दारी होती जाई हाक मारी आई, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या. चला पाहूया, घेऊन येतोय पुढील प्रकार अडवळगुम पडवळगुम. परसदारातून सासूबाईंनी भाज्या आणायला सांगितल्या तर किती कारणे सांगतो नाही का? पण RTOचे नियम कोण ऐकतंय बरं? चला पाहूया, आमच्या सया हेच नियम समजावून सांगतील पुढील प्रकारातून. घेऊन येतोय अडवळगुम पडवळगुम. अडवळगुम पडवळगुम, अडवळगुम पडवळगुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ ग पाय कसा देऊ, नागाच्या फणीवर दिवा कसा लावू ग दिवा कसा लावू, मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ ग वाण कसं देऊ. अडबळगुम पडबळगुम, मोबाईलवर बोलू की वाहन चालू, हे असं वागू की यमाला बोलू, जीवन आहे बहुमोल, अशाने जीवन नका हो गमू, नेहमी हेल्मेटचा वापर करू. अडबळगुम पडवळगुम.
हॅलो, धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.